Namskar, Mumbai तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. काल रात्री दिशा सालियनच्या वडिलांकडनं एक याचिका दाखल झाली आणि तेव्हापासून दिशा सालियन प्रकरण पुन्हा एकदा राज्यामध्ये गाजणार याचे एक सगळ्यांना अंदाज आलेला होता. आज त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. सकाळीच रोहित पवारांची प्रतिक्रिया आलेली होती. त्यांनी असं म्हटलेलं होतं, आता बिहारच्या निवडणूक आहेत आणि राज्यामध्ये आता महापालिकेच्या निवडणुका, खास करून मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्यामुळेच आता हे प्रकरण भाजप अशा रीतीने लावून धरतील. आणि बघा तुम्ही की भाजपचं राजकारण असं आहे की त्यांना त्यांच्या प्रत्येक राजकारणामागे काहीतरी हेतू असतो आणि यावेळी हा हेतू स्पष्ट आहे, कारण या निवडणुका आहेत आणि त्यामुळेच हे प्रकरण आता पुन्हा एकदा उजेडात आलंय असं रोहित पवारांनी म्हटलेलं होतं. त्यानंतर सगळ्यांनीच या सगळ्या प्रकरणावरनं बऱ्यापैकी आक्षेप घेतले किंवा यावर प्रश्न उपस्थित केले आणि अपेक्षेप्रमाणे हे प्रकरण विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये खूप गाजलं. सत्ताधारी विरोधक हे आमने सामने आले, पायऱ्यांवर आंदोलन करण्यात आलं. शिवसेनेकडनं, शिवसेनेच्या शिंदेच्या आमदारांकडनं पायऱ्यांवर आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर विधानसभेमध्ये तर आदित्य ठाकरेंच्या राजीनाम्याची थेटपणे मागणी झाली आणि त्यानंतर विधान परिषदेमध्येही ते प्रकरण खूप गाजलं. आज दिवसभरामध्ये या प्रकरणावरून कसं राजकारण झालं आणि त्यावेळी महाविकास आघाडीचा भाग असलेले नेते जे काही आता महायुतीचा भाग आहेत तर त्यांची कशी अडचण झालेली आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, याचाही आपल्याला एक उदाहरण पाहायचं आहे या लाईव्हच्या माध्यमातून. त्यामुळे हे प्रकरण खूप मोठं आहे आणि या सगळ्या प्रकरणाचे मोठे पडसाद उमटतायत. मात्र आता या प्रकरणाचा दुसरा अंक खऱ्या अर्थानं सुरू झालाय. या सगळ्यामुळे खरंच आदित्य ठाकरे हे अडचणीत येणार का, ही याचिका खरंच दाखल करून घेतली जाते का, हे बघणंही महत्त्वाचं आहे. मात्र त्यावरून कोर्टामधल्या गोष्टी तर बाजूला राहिल्या, आता राजकारण जोरा जोरात सुरू झालेलं आहे आणि हे राजकारण आता कुठवर जाणार आहे? खरंच महापालिका निवडणुका आणि बिहारचं निवडणूक लक्षात घेता हे प्रकरण पुन्हा उजेडात आणलं गेलं आहे का? खास करून दिशा सालियनच्या कुटुंबियांची भूमिका ही आता का बदलली किंवा तेव्हा जे दिशा सालियनचे कुटुंबीय म्हणत होते आता ते वेगळी भूमिका का घेतात, आता ते पुन्हा एकदा चार वर्षानंतर कोर्टामध्ये का गेलेले आहेत, हे सगळे प्रश्न महाराष्ट्राला पडलेले असतानाच कशा रीतीनं आज या प्रकरणावरून राजकारण सुरू आहे हे आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला काही ब्रेकिंग्स मी तुम्हाला सांगणार आहे. खास करून आदित्य ठाकरे या सगळ्या प्रकरणावर काय बोललेले आहेत हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आदित्य ठाकरे आज राजभवनामध्ये गेलेले होते. कशा रीतीनं विरोधकांची मुस्कटदाबी होते, कशा रीतीनं विरोधकांचं ऐकून घेतलं जात नाही हे राज्यपालांना सांगण्यासाठी महाविकास आघाडीचं एक शिष्टमंडळ गेलेलं होतं, त्यामध्ये आदित्य ठाकरेही होते आणि या भेटीनंतर आदित्य ठाकरेंनी या प्रकरणावर त्यांची पहिली प्रतिक्रिया आज दिलेली आहे. नेमकं काय म्हणालेत आदित्य ठाकरे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आदित्य ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया आली आहे, ते असं म्हणतायत, पाच वर्ष माझ्या बदनामीचा प्रयत्न झाला, गेली पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न होतोय, जे असेल ते कोर्टात उत्तर देऊ, जे काही असेल या सगळ्या प्रकरणात माझी जी काही बाजू असेल ते मी कोर्टामध्ये मांडेल असं आदित्य ठाकरे म्हणतात. ते म्हणतात मी लढत आलोय आणि यापुढेही बदनामीचा प्रयत्न होत राहील. आतापर्यंत गेली पाच वर्ष या प्रकरणावरून माझी बदनामी होतीये, यापुढेही बदनामी होत राहील, मात्र मी लढत आलोय आणि यापुढेही लढेन आणि जे असेल ते कोर्टामध्ये सांगेल असं आदित्य ठाकरे म्हणलेले आहेत. तर या सगळ्यावरनं जसं मी तुम्हाला सांगितलं की शिवसेनेकडनं आंदोलन करण्यात आलं आणि सभागृहामध्ये देखील त्याचा मोठे पडसाद उमटलेले आहेत. मात्र सुरुवातीला आपण आदित्य ठाकरेंची ती प्रतिक्रिया पाहूयात. आदित्य ठाकरे या संपूर्ण प्रकरणाबाबत नेमकं काय म्हणाले, त्यांची ही पहिली प्रतिक्रिया काय आहे, कारण हे प्रकरण आदित्य ठाकरेंच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. कारण जसं मी म्हटलं की महापालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि त्यापूर्वी आदित्य ठाकरेंच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा ही टीका जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंची आजची प्रतिक्रिया खूप महत्त्वाची होती. काय म्हणालेत नेमकं आदित्य ठाकरे आपण पाहूया.
तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात. गेले पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल, माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेलं आहे. फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलंय. काल तर सर संघातले देखील लोक बोललेत ना की औरंगजेब विषय हा चुकीचा आहे. मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का? आज आम्ही हाच प्रश्न विचारत आहे की महाराष्ट्र हा नेऊन कुठे ठेवलेला आहे. आपण पाहताय की आज हाऊस बंद कशावरनं पाडायचं, तर माझ्यावरनं पाडायचं, पाडू द्या. पण जनता हाच सवाल विचारत आहे की तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात, तुम्हाला जर निवडून दिलं असेल आम्ही तर काम करायला निवडून दिलेलं आहे, महाराष्ट्राबद्दल बोलायला दिलेलं आहे. बोला ना, महाराष्ट्राबद्दल चर्चा करा.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर काल याचिका पुन्हा एकदा दाखल केलेली आहे. इतक्या दिवसानंतर हे प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला
मी हेच तुम्हाला सांगतो ना, पाच वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
कुठेतरी पॉलिटिकल, आदित्यजी, कुठेतरी
मी मी कुठे मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतो, पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न झालेला आहे, कोर्टात असेल तर कोर्टात उत्तर देऊ.
पॉलिटिकल वेंडेटा.
बघा, मला त्याच्यात जायचंच नाही. आणि तुम्हाला सांगतो, मी आतापर्यंत पाच वर्षात मी जे मुद्द्याचं ते बोलत आलेलो आहे आणि तेच बोलत राहणार.
एस I T ने आपको कभी बुलाया था? डेढ़ साल हो गए एस I T form होकर.
देखिए, मैं तो लड़ते आया हूं और अभी भी आप ही के लोगों में हूं. लोग लोगों से जो लोगों के काम है वो लेके जा रहा हूं. मात्र यही है कि बदनामी की कोशिश चलती रहेगी, मेरा मेरी लड़ाई इस देश के लिए चलती रहेगी.
आदित्य, सवाल ये है कि पांच साल के बाद, आदित्य, सवाल ये है कि पांच साल के बाद अचानक इस मुद्दे को क्यों उठाया गया?
ये सवाल मेरे लिए नहीं, सवाल आप सबके लिए.
तर या प्रकरणावरून मी आतापर्यंत लढत आलेलो आहे, गेली पाच वर्ष माझ्या बदनामीचा प्रयत्न सुरू आहे आणि यापुढे मी लढत राहणार आहे, लोकांच्या प्रश्नासाठी मी बोलणार आहे असं आदित्य ठाकरे म्हणतात. अर्थातच या सगळ्या प्रकरणावरनं NiteshRane आता चांगलेच आक्रमक झालेत.
एक गोष्ट मात्र नक्की की काल परवापर्यंत हिंदूंच्या प्रश्नांवर आक्रमकतेने बोलणारे सगळे नेते किंवा औरंगजेबाच्या कबरीवरनं आक्रमकतेने बोलणारे नेते आज जणू काही काही घडलंच नाही, औरंगजेबाच्या कबरीवरनं काही झालंच नाही अशा आविर्भावात ते मुद्द्याकडे वळालेले होते. त्यामुळे ना कुणाला नागपूरच्या दंगलीचा आठवण होती ना कुणाला कबरीची. त्यामुळे एक नवीन मुद्दा आज सभागृहाला मिळालेला आहे. त्यामुळे आता हे जुने मुद्दे हे काहीसे मागे पडलेत का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. NiteshRane हे आता पुन्हा एकदा आक्रमक झालेच आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता आदित्य ठाकरेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा, कारण आता त्यांच्यावर त्यांच्यावर आता थेटपणे मोठे आरोप होत आहेत आणि त्यामुळे आता त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. ते सभागृहामध्ये आक्रमक झाले आणि त्यासोबतच इतरही भाजपचे नेते या सगळ्या संदर्भात आज सभागृहामध्ये बोललेले आहेत आणि अर्थातच भाजपच्या या नेत्यांना विरोधकांनी जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. खास करून शिवसेनेचे नेते चांगले सभागृहामध्ये आक्रमक झाले होते. दोन्ही सभागृहांमध्ये, विधानसभा असो किंवा विधान परिषद असो, या मुद्द्यावरून कामकाज दोन तीन वेळा तहकूब करावं लागलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा सभागृहामध्ये या सगळ्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे या सगळ्या मुद्द्यावर सभागृहात चौकशी तर करता येणार नाही, मात्र एस आय टी चौकशीचं काय झालं हा मुद्दा पुढे करत या सगळ्या संदर्भात चर्चा आज सभागृहाच्या म्हणजे दोन्ही सभागृहांमध्ये झाली, विधानसभेतही झाली, विधान परिषदेतही झाली आणि त्यामुळे त्याचे पडसाद आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाले. जसं मी तुम्हाला म्हटलं की याचे पडसाद उमटताना विधान परिषदेमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली, ती म्हणजे मनीषा कायंदेंनी या सगळ्या संदर्भात आक्षेप घेतला किंवा हा मुद्दा सगळ्यात आधी मांडला सभागृहामध्ये. मग त्यावर सगळे इतर नेते बोलले, दरेकर बोलले, मग अंबादास दानवे बोलले, इतरही काही भाजपचे नेते या सगळ्या संदर्भात बोलले, चित्रा वाघ या संदर्भात सविस्तर बोलल्या आणि त्यानंतर उभे राहिले अनिल परब. तर अनिल परबांनी मनीषा कायंदेंच्या म्हणण्यावर मोठा आक्षेप घेतला. ते म्हणाले होते की मनीषा कायंदेंचं एक ट्विट होतं, जे जुनं ट्विट होतं ते ट्विटच अनिल परबांनी सभागृहामध्ये वाचून दाखवलं, ज्या ट्विटमध्ये मनीषा कायंदे हे या सगळ्या प्रकरणावरनं कशा म्हणजे त्यावेळी मनीषा कायंदे हे या महाविकास आघाडीचा भाग होत्या, त्यावेळी त्या ठाकरेंसोबत होत्या आणि त्यावेळी त्यांनी असं ट्विट केलेलं होतं की आदित्य ठाकरेंचा या सगळ्याशी काही संबंध नाहीये आणि त्यामुळे आता हे सिद्ध झालंय, तर आता आदित्य ठाकरे यांची नाक घासून तुम्ही माफी मागायला पाहिजे असं विरोधकांना उद्देशून त्यावेळी मनीषा कायंदे यांनी ट्विट केलेलं होतं. आता त्याच मनीषा कायंदे या सगळ्या प्रकरणावर हरकत घेतायत, आदित्य ठाकरे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत किंवा या सगळ्या प्रकरणावरनं आदित्य ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे कशा रीतीनं तुमची बाजू बदलली किंवा तुमचा पक्ष बदलला किंवा तुमची भूमिका बदलली की तुमची मतं म्हणता बदलतात आणि ती कशी उघड पडतात, तर याचं एक आज उत्तम उदाहरण सभागृहात पाहायला मिळालं. आणि अर्थातच अनिल परबांनी मनीषा कायंदेंना थेट सरड्याची उपमा दिली आणि सरडाही इतक्या लवकर रंग बदलत नाही जेवढ्या लवकर मनीषा कायंदेंनी बदललाय असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्यावर टीकास्त्र केले आहे. तर नेमका आज काय राडा झालेला आहे सभागृहात त्याची एक झलक मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण हा हा सगळा गोंधळ खूप इंटरेस्टिंग आहे आणि तितकाच महत्त्वाचा आहे, कारण हे प्रकरण आता दिवसेंदिवस तापणार आहे आणि त्याची झलक, पहिली झलक आज सभागृहामध्ये पाहायला मिळाली. विधान परिषदेमध्ये दिशा सालियन प्रकरणावरनं नेमका कसा राडा झाला ते आपण पाहूयात.
इच्छिते आणि म्हणून हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडला आहे. अनेक पोलीस तपास देखील त्याच्यावरही त्यांचा विश्वास नाहीये, परंतु हा विषय पुन्हा एकदा, कारण आतापर्यंत दिशा सॅलियनच्या कुटुंबातील कोणीच कोर्टात गेलं नव्हतं, पण आता स्वतः वडील सतीश सॅलियन हे कोर्टात गेलेले आहेत, उच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली आहे आणि त्यांच्या मुलीच्या मृत्यू पश्चात ते तिच्यासाठी न्याय मांडत आहे. या ठिकाणी मी हे नमूद करू इच्छिते.
आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे. सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती. त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली. कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे, कॉपी पेस्ट पिटिशन आहे. हे कोण करतंय आम्हाला न कळलं एवढे आम्ही मूर्ख आहोत का? हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का? आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाचा कोर्टाचा अधिकार आहे. मॅटर सबज्युडाइज असताना तुम्ही कसं ठरवणार? आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही? तुम्ही पेपर वाचत नाही, आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही, आम्हाला काय माहित नाही? पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो? ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहित नसते, बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं. सभापती महोदय, तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो. त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय, डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला, सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे, पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून aaditya thackeray यांची माफी मागावी. पुढे गेल्या त्या ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरडा सरडा परवा सरड्यापेक्षा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता नाही नाही आहे ना, सत्य का? नाकारलं का? नाकारलं का? नाही नाही नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला? हे ट्विट हे ट्विट नाकारलं का? हे ट्विट नाकारलं का?
नाही नाही, महिलांचा अपमान नाही, हे महिलांनी हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करायचंय, वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे. अरे सरडा पण लाजला, सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला लांब. सरडाला पण शरम वाटली.
जागेवर बसा,
काय चाललंय? हा, काय चाललंय?
जागेवर बसा. आपण
काय चाललंय सभापती मध्ये? मला मला परवानगी दिली आहे, मला संरक्षण द्या. हे काय चाललंय सभागृहामध्ये? कधी पण उठा, खाली बसवा ना याला, खाली बसवा. सभापती महोदय, माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा या केसशी जो काय संबंध असेल, नाही नाही, एकच मिनिट, एकच मिनिट संबंध.
आपल्याला वेळ दिली मी बोलायला, आपलं बोलून झालेलं आहे. मला वाटतं आपण आता
आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल. S I T report submit नाही केला, कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवेंनी सांगितली, संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडा.
आपले.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये मनीषा कायंदे यांच्यावर कुठेतरी टीकास्त्र करताना अनिल परबांनी त्यांचं जुनं ट्विट वाचून दाखवलं आणि कशा रीतीने आता सरड्यासारख्या त्या रंग बदलतात असं म्हटल्यानंतर तर सभागृहात जोरदार राडा सुरू झाला, जोरदार गोंधळ सुरू झाला आणि आदित्य ठाकरेंवरच तुम्ही का आक्षेप घेताय, विरोधकांवरच तुम्ही का बोलता, जेव्हा सत्ताधाऱ्यांचे विषय असा असतात तेव्हा का बोलत नाही, जयकुमार गोरेंवर का तुम्ही बोलत नाही, संजय राठोडांचं जे प्रकरण आहे मग त्यांनाही त्याही प्रकरणामध्ये त्यांचाही राजीनामा घेतला पाहिजे किंवा त्याही प्रकरणामध्ये तुम्ही का बोलत नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी सत्ताधारी हे फक्त स्वतःचे मुद्दे लावून धरतात आणि विरोधकांच्या विरोधात ज्या काही मुद्दे असतील तर त्यांच्या बाबतच ते बोलतात आणि त्यांच्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये जर काही आक्षेप घेण्यात आला तर तो मुद्दा काही पटलावर येत नाही किंवा त्यावर काही चर्चा होत नाही. यावर आता आज विरोधक चांगलेच आक्रमक झाले आणि याच मुद्द्यावरून त्यांनी आज राज्यपालांची भेट घेतली आणि आता ते राहुल नार्वेकर यांच्याही भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे विरोधकांचं हेच म्हणणं आहे की आमचं म्हणणं कोणी ऐकूनच घेत नाही आणि आमच्यावरच बेछूटपणे आरोप केले जातात, आमचं कोणी काहीच ऐकत नाही. तर या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहेच. मात्र काल दिशा सालियनच्या वकिलां म्हणजे तिच्या दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलांनी कोर्टामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेमध्ये नेमकं काय काय म्हटलेलं आहे ते आपण थोडक्यात पाहूयात की याचिकेमध्ये मुद्दे काय आहेत, कुठले आक्षेप आहेत, कुठल्या गोष्टींच्या बाबत त्यांना आता नव्यानं सगळी चौकशी होणं अपेक्षित आहे. त्यांनी काय म्हटलंय या याचिकेमध्ये ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दिशा सालियनवर सामूहिक बलात्कार झाला आणि मग हत्या झाली आहे. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशाच्या घरी जवळच्या मित्रांसोबत पार्टी सुरू होती. तिथे अचानक आदित्य ठाकरे, त्यांचा बॉडीगार्ड सूरज पांचोली, दिनू मौर्य पार्टीमध्ये आले.
aaditya thackeray मित्रांसह तिथे आल्यावर पार्टीचा माहोल बदलला. आत्महत्या केल्याच्या खुणा दिशाच्या मृतदेहावर नव्हत्या असाही दावा करण्यात आला. या याचिकेमध्ये बलात्काराच्या खुणा मिटवण्याचा प्रयत्न झाला, पोस्टमॉर्टमला पन्नास तासांचा उशीर झाला असाही आक्षेप घेण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिशाच्या मृतदेहाचं घाईघाईने अंत्यसंस्कार करायला लावले. घटनेच्या दिवशीचे इमारती व परिसरातील सीसीटीव्हीही गायब आहे असं या याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. घटनास्थळी असलेल्या अनेकांचं लोकेशन व सीडीआरचा तपास झालेला नाहीये. aaditya thackeray, त्यांचा सुरक्षा रक्षक रिया चक्रवर्ती, एकता कपूर, शौविक चक्रवर्ती चक्रवर्ती, सूरज पांचोली, दिनो मोरिया आणि सचिन वाझे, इम्तियाज खत्री यांचे लोकेशन व कॉल रेकॉर्ड तपासण्यात यावेत अशीही मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. किशोरी पेडणेकर सांगत होत्या तेच मालवणी पोलीस करत होते. त्यामुळे खरं तर अशी आता मागणी जोर धरू लागली की किशोरी पेडणेकरांची चौकशी करा, शिवसेनेकडनं ही मागणी होती. aaditya thackeray, रिया चक्रवर्ती पोलीस अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट व्हावी अशी मागणी केली गेलेली आहे. संबंधितांना पाठीशी घालणाऱ्या Uddhav Thackeray ंची चौकशी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. या केसमध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ नये यासाठी कोर्टानं काही गाईडलाईन्स द्याव्यात असाही मुद्दा नमूद करण्यात आलेला आहे. पोस्टमार्टमचे फोटो, व्हिडिओ, सीसीटीव्ही देण्याचे आदेशही कोर्टाने पोलिसांना द्यावेत. दिशाच्या मृत्यू प्रकरणाची सीबीआय किंवा एनआयए कडून चौकशीची मागणीही करण्यात आलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणात नव्यानं सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे आणि याचिकाकर्त्यांवर मीडिया दबाव टाकत असेल तर कोर्टानं याबाबतही सूचना द्याव्यात असंही म्हणण्यात आलेलं आहे. याचिकाकर्ते म्हणजे दिशा सालियनचे वकील वडील, तर त्यांच्यावर काही दबाव टाकला जात असेल तर या सगळ्या प्रकरणातही कोर्टानं कुठेतरी सूचना द्याव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणावरनं राजकारणही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. जसं मी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामधून कोर्टामधल्या गोष्टी तर एका बाजूला राहिलेल्या आहेत, मात्र आज राजकारणच मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळालं, कारण मुख्य जे आरोप होत आहेत ते आदित्य ठाकरेंवर होत आहेत. त्याही वेळी आदित्य ठाकरेंवर आरोप झाले होते, मात्र आता जे बोललं जातं की त्यावेळी ते सत्ताधारी होते, आता ते विरोधी पक्षात आहे आणि त्यामुळे तेव्हा ते प्रकरण डांबण्यात आलेलं होतं. NiteshRane या सगळ्या संदर्भात तेव्हापासून बोलतात, संपूर्ण राणे कुटुंबीय या सगळ्यावर बोलतात आणि आता पुन्हा एकदा हे प्रकरण नव्यानं उघडकीस येतं किंवा नव्यानं यावर चर्चा होते, नव्यानं आरोप प्रत्यारोप होतात आणि त्यामुळे आता हे प्रकरण कुठवर जात आहे बघावं लागणार आहे. मात्र आज जे काही आरोप झालेले आहेत त्यानंतर आता अधिवेशन जोपर्यंत सुरू राहील तोपर्यंत तर त्याचे पडसाद उमटतीलच आणि त्यानंतर जर ही याचिका दाखल करून घेण्यात आली तर म्हणजे हे प्रकरण कुठवर जाईल बघावं लागणार आहे. आत्ता दिशा सालियनच्या कुटुंबियांची मात्र काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. तिच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांशी बातचीत करण्याचा प्रयत्न माध्यमांनी केलेला होता, मात्र आज त्यांची काही प्रतिक्रिया मिळू शकलेली नाहीये, ते काही भेटलेले नाहीयेत माध्यमांना. मात्र त्यांच्या वकिलांची प्रतिक्रिया आलेली आहे. वकिलांनी सविस्तर प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, ती तुम्हाला मुंबई तकवर पाहता येईल. आता या सगळ्या प्रकरणावरून जेव्हा आरोप होत आहेत, कशा रीतीचे आरोप होत आहेत ते तर आपण बघितलेलं आहे. सभागृहात कसा राडा सुरू आहे हे देखील बघितलेलं आहे. मात्र आदित्य ठाकरेंचे मावस बंधू वरुण सरदेसाई यांच्याशी आमचे प्रतिनिधी अभिजित करंडे यांनी सविस्तर चर्चा केलेली आहे, कारण ते त्यांचे कुटुंबीयही आहेत, त्यांचे बंधू आहेत आणि त्यासोबतच आमदार आहेत शिवसेनेचे, शिवसेना ठाकरे पक्षाचे. त्यामुळे वरुण सरदेसाईंची या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, aaditya thackeray यांना आता खरंच घेरण्याचा प्रयत्न होत आहे का या सगळ्या प्रकरणी, आता aaditya thackeray नेमकं काय करणार आहे, या सगळ्या संदर्भात वरुण सरदेसाई यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात.
हमारे साथ वरुण सरदेसाई है, शिवसेना के एम एल ए है और आदित्य जी के भाई है। वरुण जी, एक पिटीशन दाखिल की है आदित्य जी के खिलाफ दिशा सालियन के पिताजी ने और उन पर बहुत गंभीर आरोप किए हैं।
हाँ, नहीं देखिए, ये क्या है, ये मामला अभी पाँच साल पुराना हो गया है। हर साल साल में दो बार कोई ना कोई उठाकर ये मामला चलाता है। इसमें दो हज़ार बीस के बाद पूरी एक साल इसकी इन्वेस्टिगेशन हो चुकी है। हमारी सरकार जाने के बाद, शिंदे सेना, बीजेपी और अजीत दादा की सरकार आने के बाद इसमें एस I T लगी, एस I T भी लगी दिसंबर दो हज़ार तेईस में। और इसलिए बार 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 वही चीजों पे सिर्फ सनसनी फैलाने के लिए ये सब किया जा रहा है।
क्या एस I T से कुछ बाहर आया है?
मेरी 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 आप द्वारा मेरी आप द्वारा ये जितने लोग आज उंगली उठा रहे हैं, ये रिपब्लिक वाले, ये सब जो पागल चैनल वाले हैं, मेरी इनके द्वारा मेरी इनको एक ही सवाल है, भाई आप किसी पर रेप, मर्डर इतने बड़े बड़े आरोप करते हो, एक सबूत दिखाओ, एक एक सबूत दिखाओ। कॉन्स्पिरसी नहीं, मैं सबूत बोल रहा हूं, मैं प्रूफ बोल रहा हूं। आप किसी एस्टेब्लिश्ड पॉलिटिशियन को, किसी लीडर को बदनाम करने के पीछे आप आपका छुपा हुआ एजेंडा चलाते हो, आप एक सबूत दिखाओ।
क्या आपको पॉलिटिकल वेंडेटा लग रहा है इसके पीछे?
अरे मेरे को क्या लग रहा है, पूरी जनता को ये समझ रहा है, मैं तो खुला बता रहा हूं ना, एक सबूत दिखाओ।
एस I T से कुछ बाहर नहीं आया?
आया क्या आपको पता है? आप आप क्यों बुलाएंगे?
बुलाया था कभी आदित्य साहब को?
कुछ होना तो चाहिए। कल अगर मैंने आप पे यार आपके चैनल के एडिटर पे बोल दिया कि भाई एक्स वाई जेड महिला का इसने बलात्कार किया है, अगर वो महिला को जानते भी नहीं रहेंगे, पहचानते भी नहीं रहेंगे, तो बुलाएंगे क्या एडिटर को? नहीं बुलाएंगे ना।
वो बोल रहे हैं कि पूरा रिकॉर्ड जो है वो खंगाला जाए, वो कहाँ थे, उनका लोकेशन ट्रेस किया जाए, सारी चीजें फिर से एक बार सी बी आई द्वारा हो।
देखिए, यही पांच साल से हम सुन रहे हैं, यही पांच साल से हम सुन रहे हैं। दो हज़ार बीस में aaditya thackeray जी महाराष्ट्र के कैबिनेट मिनिस्टर थे। उनके साथ जो कैबिनेट मिनिस्टर को प्रोटोकॉल के हिसाब से सिक्योरिटी मिलती है वो सिक्योरिटी थी। तो उनके सारे आप क्या वो सेल फोन टावर के जगह, उनके क्या जी पी एस लोकेशन, उनके साथ सिक्योरिटी कौन कौन थी, सब कुछ पब्लिकली अवेलेबल है। पांच साल से यही तो सब चल रहा है। अरे ढूंढो, कुछ वजह नहीं है।
तो क्या वजह लग रही है आपको?
आदित्य जी जिस तरीके से हमारे आज ऑपोजिशन के कम नंबर्स आए हैं, कम नंबर्स आने के बावजूद भी आदित्य जी जिस तरीके से पूरे ऑपोजिशन को हेड ऑन ले रहे हैं, एक मंत्री ने इस्तीफा दे दिया है, बार बार गवर्नमेंट के जो वीकनेसेस है उस पर वो उंगली उठा रहे हैं, उस पर आवाज उठा रहे हैं। और ये तो देखिए स्पोर्ट्स में भी यही स्ट्रेटेजी होती है, जो सामने वाले का बेस्ट प्लेयर होता है उसी के उसी को आउट करने की कोशिश की करते रहते हैं ऑपोजिशन। इसके अलावा इसमें मैं कुछ देखता नहीं।
चलिए ठीक है, तो ये थे वरुण सरदेसाई साहब.
मैंने मैंने मेरे हिसाब से पूरी साफ आज तक मैंने कभी इस पे बात नहीं की थी।
हाँ,
फिर एक बार क्या होता है, मेरे भी भाई है, मेरे भी नेता है, हमें भी लगता है कि भाई ये रोज हर हर छह महीने में ये क्या चल रहा है। मेरी ये मेरा यही कहना है ना, जो कह रहे हैं मेरे पास प्रूफ है, प्रूफ है, प्रूफ है, सिर्फ आरोप क्यों कर रहे हो, प्रूफ दिखाओ।
बहुत आहत है परिवार वाले भी इस आरोपों के बाद.
हार्ड वर्ड कुछ नहीं, हम लोग को उससे कुछ नहीं है। मेरा बस कहना है कि एक बार ये मामला खत्म तो कर दो यार, हर छह महीने में नया लाते हो। वो sushant singh rajput के केस में भी सी बी आई इंक्वायरी हुई, क्या निकला? अभी वो वो केस अभी बाजू में पड़ गई, अभी ये ये नहीं ला दी। पहले बोलिए दोनों केस एक ही है।
चलिए ठीक है, तो ये थे वरुण सरदेसाई जिन्होंने बात की है कि एक सबूत, कोई भी एक सबूत लाकर दिखाया जाए कि आदित्य जी का उनमें इन्वॉल्वमेंट है तो हम मानेंगे, और उन्हें लग रहा है कि ये पूरा पॉलिटिकल वेंडेटा है. कैमरामैन सचिन के साथ अभिजीत, आज तक.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्याकडे पुरावे आहेत असं वारंवार राणे म्हणतायत, तर त्यांनी आता ते पुरावे द्यावेत, आता तरी त्यांनी ते पुरावे द्यावेत. फक्त दर सहा महिन्यांनी ते आरोप करतात मात्र पुरावे काही देत नाही असा आता म्हटलेलं आहे वरुण सरदेसाई यांनी. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे कोर्टामध्ये केस सुरू आहे, कोर्टामध्ये जे काय असेल ते aaditya thackeray उत्तर देतील. यावरनं राजकारण का केलं जाते आणि या सगळ्या प्रकरणामधून काही मिळणारच नाहीये, तर का वारंवार आरोप होतात आणि का स्पष्टीकरण द्यायचं असा प्रश्नही प्रतिप्रश्नही त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर या सगळ्या प्रकरणावरनं हे राजकारण सुरू आहे आणि आज जसं मी म्हटलं की त्याचा एक दुसरा अंक सुरू झालेला आहे. एका बाजूला आपण बघतो की गेल्या अनेक दिवसांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत होतं, बीडचं प्रकरण गाजत होतं आणि त्यानंतर कुठेतरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यानंतर या प्रकरणानंतर दुसऱ्या प्रकरणाकडे लक्ष वेधण्यात आलं. ते प्रकरण होतं औरंगजेबाच्या कबरीचं प्रकरण आणि अधिवेशन सुरू झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, त्यामुळे त्या प्रकरणावर चर्चा न होता मग औरंगजेबाचा मुद्दा तापला. त्याचवेळी अबू आझमींचं ते विधान आलं औरंगजेबासंदर्भात आणि त्यानंतर औरंगजेबाचं प्रकरण गाजलं, ते आज तागायत त्या प्रकरणावरनं बरंच घमासान झालं, आरोप प्रत्यारोप झाले, विरोधकांनाच उलट प्रश्नांना सा-, सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर औरंगजेबाची कबर आता उखडून टाका अशी मागणी जोर धरू लागली. यावरून देशभर त्याचे प्रतिक्रिया उमटल्या, आंदोलनं सुरू झाली. नागपूरमध्ये या संदर्भात आंदोलन करत असतानाच त्याचा कुठेतरी पडसाद उमटले आणि त्याचं प्रत्यंतर झालं दगड दंगलीमध्ये आणि सतरा तारखेला नागपूरमध्ये दंगल झाली, राडा झाला, हिंसाचार झाला आणि त्या जोरदार राड्यानंतर आता त्या त्यामध्ये देखील कुठलं तरी बांगलादेशी कनेक्शन शोधण्याचा प्रयत्न होतोय. या सगळ्या प्रकरणावरनं काही आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हाही आज दाखल झालेला आहे. आता हे नागपूर प्रकरणही मागे पडलंय आणि आज नवा मुद्दा मिळालेला आहे सत्ताधारी आणि विरोधकांना आणि आज अधिवेशन गाजते ते या प्रकरणावरनं की आता या सगळ्या प्रकरणामध्ये aaditya thackeray हे कसे दोषी आहेत आणि आता त्यांचा कसा राजीनामा घेतला पाहिजे. तर या सगळ्या प्रकरणावरनं आता नवा राजकारण सुरू झालंय आणि या प्रकरणाचा दुसरा अंक सुरू झालाय. मात्र अधिवेशन आता सुरू होऊन आता दोन आठवडे उलटलेले आहेत. आता अधिवेशन संपण्याच्या मार्गावर आहे. मात्र संपूर्ण अधिवेशनामध्ये कुठलाही स्त्रियांचा प्रश्न किंवा रोजगाराचा प्रश्न, गरिबीचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न यापैकी कुठल्याही मुद्द्यावर ठोस अशी काही चर्चाच झाली नाहीये. हेच मुद्दे जे खरं तर सामान्य लोकांच्या जीवनाशी थेट परिणाम करणारे नाही आहेत. औरंगजेबाची कबर आहे नाही यामुळे सामान्य लोकांच्या जीवाशी काय त्यांच्या जीवनात बदल होणार आहे, तर असेच मुद्दे हे फक्त गाजवले जातात. याच मुद्द्यांवर चर्चा होते, याच मुद्द्यांवर घमासान होतं, आरोप प्रत्यारोप होतात आणि यामध्येच हे अधिवेशन आता संपणार आहे. त्यामुळे सामान्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, सामान्यांच्या गरजेचे प्रश्न आहेत ते मात्र पुन्हा एकदा बाजूलाच राहिलेले आहेत आणि राजकीय आरोप प्रत्यारोप आरोपांच्या फैरीमध्येच हेही अधिवेशन अशा प्रकारे संपतंय. त्यामुळे यामधून राजकारण्यांनी आता तरी काहीतरी शिकावं आणि काहीतरी ठोस असे निर्णय या अधिवेशनामध्ये घेतले पाहिजे, जे काही घडलेलं नाहीये. आता हा मुद्दा या अधिवेशनामध्येच संपतोय की यानंतरही सुरू राहणार आहे. या मुद्द्यावरूनही म्हणजे जसं रोहित पवारांचा आरोप आहे की आता निवडणुका होईपर्यंत हा मुद्दा लावून धरला जाईल आणि आता निवडणुका होणार आहेत आणि म्हणूनच हा सगळा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येतोय. आणि फक्त दिशा सालियन प्रकरण नाही तर या सगळ्या प्रकरणामुळे कुठेतरी पुन्हा एकदा सुशांत सिंग राजपूतचं जे प्रकरण आहे ते देखील समोर आणलं जाईल असं रोहित पवारांनी म्हटलंय. ते असं म्हणतात, आपल्या मुलीसाठी न्याय मागण्याचा प्रयत्न केल्यास न्याय मिळावा. म्हणजे कुठल्याही पित्यानं आपल्या मुलीसाठी न्याय मागण्याचा प्रयत्न केला तर त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, यामध्ये काही दुमत नाही असं रोहित पवारांचं म्हणणं आहे. ते म्हणतात त्यावेळेस त्यांच्या आई वडिलांनी वेगळं वक्तव्य केलं होतं. आपल्याला आठवत असेल तर त्यावेळी दिशा सालियनच्या आई वडिलांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं होतं की आता आम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये काही म्हणायचं नाहीये आणि त्यामुळे माझ्या आमच्या मुलीची बदनामी होती, आता आम्हाला काही करायचं नाही या सगळ्या संदर्भात असं त्यांनी म्हटलेलं होतं. आजपासून भाजपकडून याचं वेगळं राजकारण केलं जाईल असं रोहित पवार सकाळीच म्हणाले होते आणि राजकारण ऑलरेडी सुरू झालंय.
भाजप जेव्हा राजकारण करतं तेव्हा यामागे काहीतरी हेतू असतो. भाजप हा मुद्दा बिहारच्या आणि पालिका इलेक्शनच्या वेळी बाहेर काढेल. बिहारमधून म्हणजे सुशांत हा sushant singh rajput हा बिहारचा आहे, त्यामुळे बिहारच्या इलेक्शनमध्ये हा मुद्दा तापेल आणि तितकाच तो मुंबई महापालिकेच्या इलेक्शनमध्ये लावून धरला जाईल असं रोहित पवारांनी म्हटलेलं होतं. मात्र ते असंही म्हणालेले आहेत की मी आदित्य ठाकरेंना खूप जवळून ओळखतो, मला असं वाटतं याच्याशी आदित्य ठाकरेंचं काहीही देणं घेणं नाहीये. अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया आली होती, ते असं म्हणतात की हे सगळं प्रकरण राजकीय षडयंत्राचा भाग आहे आणि त्यामुळे आत्ताच हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा बाहेर आलेलं आहे. तर या सगळ्या प्रकरणावरनं या सगळ्या प्रतिक्रिया तर आपण बघितल्या आहेत, मात्र देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे मात्र या सगळ्या संदर्भात बोललेले नाहीयेत. Uddhav ठाकरेंची प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र सभागृहामध्ये कसा याचे पडसाद उमटले ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा उद्देश होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? खरंच या प्रकरणाचं राजकारण केलं जात आहे का? आत्ताच हे प्रकरण का तापत आहे आणि खरंच या प्रकरणाशी आदित्य ठाकरेंचा काही संबंध आहे का? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की मांडा. आजचं जे काही अधिवेशनाचं कामकाज आहे ते जर तुम्हाला लाईव्ह पाहायचं असेल तर मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. हे जे संपूर्ण प्रकरण आहे त्याचं बॅकग्राऊंड जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि कसं राजकारण सुरू आहे हे जर तुम्हाला सविस्तररित्या जाणून घ्यायचं असेल तर मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. आणि या सगळ्या प्रकरणाशी निगडीत बातम्या जर तुम्हाला वाचायच्या असेल तर Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की भेट द्या. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबतेय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.